भरत गोगावले यांनी तंत्रमंत्र करून पाहिलं, पूजा अर्चा झाली, रस्त्यावरचा प्रखर संघर्ष झाला, विनंत्या झाल्या, अर्जव झाली, शेवटी धमक्या देऊनही पाहिलं, दिल्ली दरबारी गाऱ्हाणं करूनही पाहिलं, पण या भरत गोगावले यांना ठेंगाच दाखवण्यात आलाय का? महाराष्ट्र दिनानिमित्त आदिती तटकरे यांच्याकडे ध्वजारोहणाचा मान गेला, तोच आता स्वातंत्र्य दिनानिमित्त सुद्धा आदिती तटकरेंनाच सरकारनं मान दिलाय. तर मग पुन्हा एकदा या भरत गोगावले यांना सरकारनं ठेंगा, तर एकनाथ शिंदेच्या सेनेला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं पुन्हा नव्यानं डिवचलंय का? आणि उदय सामंत हे जे म्हणाले की एकनाथ शिंदेच्या पुण्याईवर आपण महायुती ही सत्तेत आली आहे, त्यांच्या योजना याच्या बळावरच सरकार सत्तेत आलंय, म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेकडेच मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी असावी. म्हणजे हे उदय सामंत जी गोष्ट होणार नाही ती गोष्ट जे बोलतायत, या पाठीमागे त्यांच्यावर जो देवेंद्र फडणवीसाचा माणूस म्हणून जो शिक्का बसला होता तो पुसण्याचा त्यांचा प्रयत्न या विधानातून होतोय का? म्हणजे मी एकनाथ शिंदेचा एकनिष्ठ आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी हे विधान केलंय का? का खरोखर एकनाथ शिंदेच्या मध्यंतरी ज्या दिल्ली वाऱ्या चालू होत्या त्या पाठीमागे कुठंतरी म्हणजे एकनाथ शिंदेची सेना अमित शहांना असं म्हणत तर नाही ना की आमचा पक्ष तुम्ही चालवा, मुख्यमंत्रीपद आमच्याकडे द्या आणि मग पक्ष तुम्ही आमचा चालवला तरी हरकत नाही, अशा तर काही वाटाघाटी चालू नाहीत ना? म्हणजे मित्रांनो, भरत गोगावले यांना परत म्हणजे पुन्हा नव्यानं एकदा या सरकारनं ठेंगा दाखवलेला दिसतोय. महाराष्ट्र दिनाच्या निमित्त जो ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला होता त्याचा मान आदिती तटकरे यांच्याकडे देण्यात आला होता आणि त्यावर भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली होती की जरी त्यांना महाराष्ट्र दिनाचा ध्वजारोहणाचा मान दिला असेल तर पालकमंत्रीपद त्यांच्याकडे दिलं असं होत नाही. म्हणजे एकनाथ शिंदेची सेना रायगडच्या पालकमंत्रीपदावर अगदी हट्टाला पेटलेली आहे. त्यांचं एक तर आम्हाला असावं, नाही तर तटकरेंना असूच नाही, मला नाही तटकरेला नाही तिसऱ्याला दिलं तरी चालेल, पण रायगडचं पालकमंत्री पद हे तटकरेंकडे नको आहे. हे एकनाथ शिंदेच्या सेनेचा दुराग्रह आहे का?
आणि मध्यंतरी जे अमित शहा आले होते त्यांनी रोह्यामध्ये तटकरेंच्या घरी हजेरी लावली, स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला, तेव्हापासनं कुठेतरी तटकरेंकडेच पुन्हा पालकमंत्रीपदाची जबाबदारी जाईल असं बोललं जात आहे. म्हणजे या भरत गोगावले यांनी रायगडचं पालकमंत्रीपद कोण्याही परिस्थितीमध्ये आपल्याकडे यावं यासाठी एकनाथ शिंदेकडे हट्ट धरला आणि एकनाथ शिंदेंनी हा हट्ट अगदी गाऱ्हाणं म्हणून दिल्ली दरबारीपर्यंत नेलाय. पण हे दोन विषय म्हणजे नाशिकचं पालकमंत्रीपद आणि रायगडचं पालकमंत्रीपद या दोन्हीही पालकमंत्री पदाचा तिढा आणखी सुटायला तयार नाही आहे. आणि यासाठी या गोगावले यांनी पूजा अर्चा केली, मंत्रतंत्र केले, रस्त्यावर अगदी टायर जाळली, प्रखर संघर्ष केला, विनंत्या करून पाहिल्या, अर्जव केली, गाराणी केली, पण या भरत गोगावले यांना या देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपानं म्हणजे त्यांना शेवटी ठेंगाच दाखवला. आणि दरवेळी एकनाथ शिंदेच्या सेनेला डिवचण्याचा एकही प्रसंग हे देवेंद्र फडणवीस सोडत नाहीयेत असं दिसतंय एकंदरीतरित्या. म्हणजे एकनाथ शिंदेच्या योजनेच्या बळावर आपण सत्तेमध्ये आलोत असे जर उदय सामंत म्हणतायत, पण हे उदय सामंतांच्या म्हणण्याच्या अगदी विरोधामध्ये देवेंद्र फडणवीसांची वर्तणूक आहे. म्हणजे ठाण्याच्या बोगद्याचं प्रकरण जे काही टेंडर होतं ते टेंडर न्यायालयानं रद्द केलं आणि तिथे जे काही सरकारचं म्हणणं बाजू मांडली गेली ती 3000 कोटीच्या वरचं हे टेंडर होतं असं बोललं गेलं आणि ते रद्द झालं. म्हणजे एकनाथ शिंदेच्या म्हणजे जे काही योजना आहेत त्या प्रत्येक योजनेला कुठेही म्हणजे या देवेंद्र फडणवीसांनी पुढे नेलं नाहीये. प्रत्येक योजना त्यांची थंड बस्त्यात, एकतर थंड बस्त्यात ठेवली नाही तर एक तर त्याच्या चौकशा लावल्यात. म्हणजे अक्षरशः जालन्याचं ते सिडकोचं प्रकरण असेल, एसटीच्या त्या बेस्टच्या खरेदीचा तो घोटाळा असेल, ही सगळी प्रकरणं आठवून बघा की एकतर ती थंड बस्त्यामध्ये गेली आहेत, नाही तर त्यांच्या चौकशा लावलेल्या आहेत. मग या जर बळावरती सरकार आलंय असं एकीकडे उदय सामंत म्हणतायत, पण देवेंद्र फडणवीस मात्र याच्या अगदी उलट वर्तन केल्याचं दाखवून देत आहेत की तुम्ही जे बोलताय ते चूक आहे. देवेंद्र फडणवीस हे कृतीमधून दाखवतायत. बेस्टचे महाव्यवस्थापक जे एकनाथ शिंदेच्या नगरविकास खात्यानं नियुक्ती पत्र दिलं त्यांना, अश्विनी जोशी यांना, आणि ते दिलं आणि ते दिल्लीमध्ये गेलेले असताना इकडे मात्र देवेंद्र फडणवीसांनी त्याच्या जागी आशिष शर्मा नावाच्या बेस्ट महाव्यवस्थापकपदी त्यांचं पुन्हा नव्यानं एक पत्र काढलं.
म्हणजे नगरविकास खात्याला महानगरपालिकेमध्ये आता अधिकार, ते अधिकार नियुक्ती जे आहेत, अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचे अधिकार नाहीत हे देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या कृतीमधून दाखवलं. कारण देवेंद्र फडणवीसांच्या अखत्यारीत असलेलं सामान्य प्रशासन विभागाकडे म्हणजे अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या अथवा बदल्या हे करण्याचा अधिकार आमच्याकडे आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी दाखवून दिलंय. आणि हे उदय सामंत जे म्हणाले आज की आमचं म्हणजे या येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे असावेत, कारण त्यांच्या योजना आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी केलेल्या कामगिरीमुळे आपण आज सत्तेमध्ये आहोत आणि त्यामुळेच आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असावेत. म्हणजे हे एकनाथ शिंदेच्या संदर्भात उदय सामंतांनी केलेलं विधान म्हणजे जी गोष्ट अस्तित्वातच येऊ शकत नाही, कल्पनेत येऊ शकत नाही, जिथे एकट्या भाजपचेच आमदार जवळजवळ बहुमताकडे आहेत आणि ते उदय सामंत जे म्हणतायत त्या शब्दाला, त्या बोलण्याला काहीच किंमत नसताना ते बोलतायत, जी होणारी गोष्ट नाही ते बोलतायत. या बोलण्याच्या पाठीमागं उदय सामंतांचा हेतू काय? म्हणजे भास्कर जाधव जे म्हणतात की हा फार चतुर माणूस आहे, की हा कधीही देवेंद्र फडणवीसांना दुखावण्याचं काम करू शकत नाही, माणसं सांभाळण्यामध्ये हा अतिशय चतुर व्यक्ती आहे आणि मग तो व्यक्ती देवेंद्र फडणवीसांना कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न करेल किंवा त्यांना दुखावण्याचा प्रयत्न कधीही करू शकत नाही. मग उदय सामंतांनी केलेलं हे विधान का बरे केलं असेल? म्हणजे उदय सामंत नेमके कोणाचे? म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये मध्यंतरी हे उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे नवीन एक बिडू सापडला, सेनेमध्ये पुन्हा उभी फूट पडणार आणि उदय सामंत उपमुख्यमंत्री होऊ शकतात. देवेंद्र फडणवीसांचं त्यांचं सख्य दाखवण्यात आलं होतं आणि त्या बातम्या अगदी विरोधी पक्षांसहित कुजबूज चालू झाली होती आणि त्यामध्ये कुठेतरी तो शिक्का म्हणजे एकनाथ शिंदेचा एकनिष्ठ मी आहे हे दाखवण्यासाठी म्हणून उदय सामंतांनी हा उद्योग केला नाही ना का? यामध्ये खरोखर ते देवेंद्र फडणवीसांचेच आहेत, पण कुठेतरी आता म्हणजे त्यांचा हा दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे उदय सामंत नेमके कुणाचे आणि यामध्ये खरोखर पदोपदी एकनाथ शिंदेच्या सेनेला जो पुन्हा पुन्हा डिवचण्याचा प्रयत्न होतोय, म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेला अजित पवारांची राष्ट्रवादी आणि या देवेंद्र फडणवीसांची भाजपा, म्हणजे देवेंद्र फडणवीस भाजपा, हे कुठेतरी एकनाथ शिंदेंना बाहेर दाखवण्याचा किंवा त्यांनी स्वतःहून कुठेतरी संघर्षाची भूमिका घेऊन सरकारमधनं बाहेर पडावं असं त्यांना खिंडीत राजकीय कूटनीतीमध्ये त्यांना कोंडीमध्ये पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का?
आणि जे एकनाथ शिंदे जे आता सध्या त्यांच्या दिल्ली वाऱ्या वाढल्या होत्या आणि त्या पाठीमागे की ही सेना तुम्ही निर्माण केलेली आहे, ही तुम्ही सांभाळा, फक्त मुख्यमंत्री करा असं मध्यंतरी कुजबूज चालू झाली होती आणि त्याचंच एक फलित म्हणून हे उदय सामंत आता एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करा असं म्हणत नाहीत ना. म्हणजे अमित शहाकडे एकनाथ शिंदेच्या ज्या काही भेटी झाल्या त्या भेटीमध्ये मुख्यमंत्री करा असं मागणं आहे का? परंतु एकीकडे उदय सामंत जरी म्हणत असले की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करा, म्हणजे ज्यांना म्हणजे साध्या अधिकाऱ्याच्या नियुक्त्या दिल्या जात नाहीत, ज्यांना गृहमंत्रीपद मागितलं ते दिलं गेलं नाही, ज्यांना पालकमंत्रीपद मागितले ते दिले गेले नाही आणि त्यांना त्यांच्या ज्या योजना होत्या त्या योजना अगदी महानगरपालिकेमध्ये स्वच्छताचा टेंडर असेल, बेस्टचे असतील, सिडकोचे असतील किंवा ते ठाण्याचे बोगद्याचे हे टेंडर असतील, सगळे एकतर थंड बसतात आणि किंवा त्याच्या चौकशा लावलेल्या असताना म्हणजे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची मागणी जर उदय सामंत करत असतील तर या मागणीच्या पाठीमागे नेमकं काय गौड बंगाल आहे? मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.